नमस्कार, प्राणभैरववर पुन्हा एकदा स्वागत आहे. नवीन सिरीज आणायचं चाललं आहे माझं. तोपर्यंत सिरीजचे आउटडोअर शूट होस्तोवर चॅनलवर काही ना काही ॲक्टिव्हिटी असावी म्हणून इनडोअरचे काही घरात बनवलेले व्हिडिओ टाकणार आहे मी. सिरीज चालू केली मी जून महिन्यापासूनच इनडोअर व्हिडिओ टाकायला चालू केलेले आहेत. आजचा नवीन टॉपिक घेऊन डिस्कस करतो आहे मी देविचा अभिषेक. तुळजापूरच्या देविचा अभिषेक कसा असतो, काय असतो किंवा का बरं असतो, हे 3-4 मुद्दे मी मांडेन सलग. आणि हा रॉ व्हिडिओ आहे बिलकुल, ह्याच्यामध्ये कुठेही एडिटिंग पार्ट किंवा काटछाट करून काही शूट करायचा प्रश्न नाही आहे. त्यामुळे जर काही चुकलं तर सांभाळून घेणे ही एक अपेक्षा. आणि रॉ ह्याच्यासाठी ठेवतो आहे कारण की घरात इनडोअर शूट करतो आहे, त्यामुळं त्याच्यामध्ये वन टेक किंवा सिंगल टेकमध्ये स्टेबल कॅमेरानी जर शूट झालं तर जास्त बेटर होईल. तर ओके, मुद्द्यावर येतो मी. देवीचा, श्री Tuljabhavani देविचा अभिषेक कसा असतो किंवा काय असतो, तर श्री Tuljabhavani देवीला दिवसातनं दोनदा अभिषेक केला जातो. एकदा सकाळी केला जातो आणि एकदा रात्री केला जातो. तर दोन वेळेस अभिषेक होतो. आणि अभिषेक हा दह्या दुधाचा असतो. दही दूध ह्याचं पंचामृत म्हणतात ह्याला. त्याच्यामध्ये साखर वगैरे मिक्स नसते, कारण की ते दही दूध देवीच्या मूर्तीला टच होतं. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं रासायनिक गोष्ट देवीला टच होऊ नये ह्याचा प्रयत्न केला जातो. अभिषेकामध्ये काय काय असतं तर दही, दूध आणि सोललेली केळी असते, त्याच्यानंतर मध असतो आणि थोडीशी साखर असते. तर हे सगळं असतं, पण साखर ते कालवून केळी, साखर आणि मध कालवलं जातं एकत्र आणि दही दूध देवीला अर्पण केलं जातं. आणि हा झाला अभिषेक. बऱ्याचशा ठिकाणी मंत्रोपचाराचा अभिषेक असतो, पण इथं पूर्ण पंचामृताचा अभिषेक आहे. आणि ह्याच्यामध्ये विशेष म्हणजे काय आहे ना की देवीचं अंगाला म्हणजे देवीच्या मूर्तीला लागलेलं दही हातावर येऊन, जी ती भोगी म्हणतो आपण त्याला, जी भोगी हातावर येऊन जेव्हा प्राशन करतो तर ती जी महत्त्वाची गोष्ट आहे, तर त्या प्राशनासाठी किंवा त्या भोगीसाठी हे पूर्ण अभिषेकाचा खटाटोप केला जातो. आणि अभिषेक दोनदा होतो, मी जसं सांगितलं, सकाळी 6 ते 9मध्ये एकदा होतो आणि संध्याकाळी 7 ते 9मध्ये एकदा होतो. बऱ्याचशा ठिकाणी सकाळ आणि संध्याकाळची पूजा आहे, तुळजापूरमध्ये सेम फॉलो होतो तसंच. कुठं कुठं आहे तर Maharashtra मधलं माहीत नाही, पण आपल्या उत्तर भारतामध्ये बरेचसे मंदिरामध्ये सकाळची पूजा करून दुपारी मंदिर बंद ठेवलं जातं आणि पुन्हा संध्याकाळची पूजा केली जाते. पण आपलं तुळजापूरचं वैशिष्ट्य असं आहे की इथं दह्या दुधाचा अभिषेक केल्यावर तो प्रसाद जो आहे तो आपण घरी नेतो, आणि घरी नेतो म्हणजे थोडक्यात हातावर घेतो, केळी खातो, ती सगळं खातो आणि ते पूर्ण आपलं म्हणजे जे प्रसाद आहे तो पूर्ण प्राशन करतो. आता गंमत अशी की अभिषेक का केला जातो, तर आपल्या घरातल्या कुणीतरी केला आहे म्हणून आपण अभिषेक करतो. पण माझ्याकडे असलेले दोन कारणं सांगतो मी. एक सायंटिफिक कारण आहे आणि एक स्पिरिच्युअल कारण आहे. मी दोन्हीही कारणांचा क्लेम करत नाही की हे अशाला असंच आहे किंवा हेच बरोबर आहे. ह्याच्यामध्ये कदाचित माझ्याकडे आलेली माहिती चूक पण असू शकते किंवा पूर्णतः सत्य पण असू शकते किंवा अंशतः सत्य पण असू शकते आणि अंशतः चूक पण असू शकते. त्यामुळं माझा कुठल्याही प्रकारचा क्लेम नाही आहे की मी सांगेल ती माहिती ही 100% खरी आहे. त्यामुळं बिलकुल असं नाही आहे की मी बोललेलं आहे ते 100% खरं असावं. तर ह्याच्यामध्ये पहिला मुद्दा असा आहे की मी स्पिरिच्युअल कारण सांगतो की जे धार्मिक सनातनी कारण आहे आपलं. तर अभिषेकामध्ये काय काय असतं ना, दही, दूध, ताक, दही, दूध, मध, साखर आणि केळी हे 5 वेगळे वेगळे प्रकार आहेत त्याच्यामध्ये, जे एकत्र केले जातात आणि ते देवीला अर्पण केले जातात. आणि ते अर्पण केलेलं म्हणजे देवी जी आहे ते सिंहासनावर महिषासूर मर्दिनीच्या रूपात बसली. महिषासूर मर्दिनी म्हणजे महिषासुराचा वध करून त्या सिंहासनावर बसली. आणि एखादा व्यक्ती जर वध करून सिंहासनावर बसला असेल तर तो आनंदात नक्कीच नसेल, तो क्रोधात रागातच बसलेला असेल. रागात बसला आहे म्हणजे त्याचा तमस जो आहे तो वाढलेला असणार. मग दही, दूध हे गोष्टी हे तमस शांत करण्याचे प्रतीक आहेत. त्यामुळं आपण देवीचा अभिषेक जो आहे तो देवीचा तमस शांत करण्यासाठी, तामसिक क्रोध वगैरे जो आहे तो शांत करण्यासाठी आपण दही दूध देवीला अर्पण करून तिचा क्रोध आहे तो शांत करतो. हे झालं स्पिरिच्युअल कारण. आता सायंटिफिक कारण असं आहे की त्याच्यामध्ये आपल्या हिंदू धर्मामध्ये गंडकी नदीचं पाणी एकदा तरी प्या म्हणून सांगितलं आहे. आता गंडकी नदीचं पाणी प्यायला जाणं सगळ्याला शक्य नाही आहे. देवीची शिळा जी आहे ती गंडकी नदीतल्या खडकाची, म्हणजे त्या गंडकी खडकाची बनलेली आहे. आणि गंडकी खडकाला लागलेलं पाणी ह्याचा pH most constant असतो, पाणी म्हणा किंवा जे काय द्रव्य वगैरे ते आहे. आणि pH म्हणजे जर असेल तर ते ॲसिडिक बॉडीसाठी खूप चांगला असतो असं म्हणतात. आणि pH constant आहे म्हणजे ॲसिडिक कॉन्स्टंट येतो. मे बी हे चेक करावं लागेल आपल्याला खरंच असं आहे का, पण जी ऐकलेली गोष्ट आहे त्याच्याप्रमाणे pH constant जो आहे तो ॲसिडिक कॉन्स्टंटसाठी चांगला आहे. त्यामुळं ते दही दूध जर आपण वर्षातून एकदा प्राशन केलं तर ते आपल्या शरीरासाठी पण चांगलं आहे. तर हा त्याच्यामागचं दुसरं कारण असू शकतं. मी पुन्हा एकदा सांगतोय की हे मला माहीत झालेले कारण आहे. ह्याच्यावर अशी कुठलीही स्टडी वगैरे किंवा त्याचा एखादा रिपोर्ट माझ्याकडे अवेलेबल नाही आहे. कदाचित कुणाकडं या व्यतिरिक्त माहिती किंवा यालाच जोडून एखादी संदर्भ माहिती असेल तर मी नक्कीच welcome करतो त्या माहितीचं. मला तुम्ही कमेंटमध्ये जरी कळवलं की ही माहिती कदाचित चुकली किंवा ही माहिती कदाचित अशी असू शकते, तर मी नक्कीच त्या माहिती घेऊन पुन्हा एकदा ह्याच्यावर पूर्ण माहिती घेऊन व्यवस्थित एखादा चांगला एक्सपर्टची मदत घेऊन पुन्हा एकदा ह्याच्यावर रिसर्च करून आपण एखादा व्लॉग करू शकतो. पण आत्ता सध्या घरून गोष्टी करतो आहे किंवा घरून जे व्हिडिओ टाकतो आहे त्याच्यामध्ये ज्या ज्या माहिती अवेलेबल आहेत किंवा माझ्याकडे असलेली जी माहिती ती अवेलेबल आहे ती मी थोडीशी पुढं शेअर करतो आहे. कारण की माहिती जोपर्यंत शेअर करणार नाही तोपर्यंत एक्झॅक्ट इन्फॉर्मेशन अवेलेबल होणार नाही. तर अशा प्रकारे अभिषेक केला जातो, म्हणजे दोनदा केला जातो, तमस शांत करण्यासाठी केला जातो किंवा pH constant प्रत्येक भाविकाचं एकदा व्हावं त्याच्यासाठी केला जातो. आता it's up to you की तुम्ही काय बिलीव्ह करता, तुम्हाला हे पटत असतील कारणं किंवा नसतील कारणं, त्याच्यामध्ये म्हणजे हात तुमचा आहे, तुमचं मत आहे. आणि मी नक्कीच एखादं जर कुणी ह्याच्यामधलं एक्सपर्ट असतील तर मी त्यांची नक्कीच मदत घ्यायला मला आवडेल. कारण की अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या माहीत नाही आहेत आपल्याला किंवा त्याचे सकारण आपल्याकडे त्याचे स्पष्टीकरण नाही आहेत. आणि आत्ताच एक वेबसिरीज आली आहे पंचायत, त्याच्यामध्ये ते आहे ना जिज्ञासा, की म्हणजे क्युरिओसिटी आहे आपल्याला म्हणून आपल्याला ते बघायचं आहे. आणि एखादी जिज्ञासा क्युरिओसिटी कमी व्हायच्या आधी जर ती वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला मिळाली माहिती तर ते फार चांगलं होईल आणि त्याचं एक डिजिटल डॉक्युमेंटेशन करायला खूप सोपं जाईल. तर मी नक्कीच प्रयत्न करेन की मला या अभिषेकाबद्दल अजून काही वेगळी माहिती अवेलेबल होती आहे का कुठं, आणि जर झाली तर मी नक्कीच प्राणभैरव या चॅनलच्या माध्यमातून आपल्या सगळ्यापर्यंत आणायचा प्रयत्न करीन. तोपर्यंत तुम्ही प्राणभैरवचे जुने व्लॉग्स बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला कुठं काही त्रुटी जाणवल्या तर त्या नक्की सांगा. प्राणभैरवचे नवीन सिरीजचे व्लॉग येतील जे आउटडोअर शूट होत आहेत, लवकरच त्याचं नियोजन करीन. ॲक्च्युली मी माझ्या पर्सनल लाईफमध्ये पण थोडासा बिझी चालल्याने कदाचित मला ते थोडंसं डिले होतं आहे तो प्रोजेक्ट, पण नक्कीच तो प्रोजेक्ट चांगला करीन मी. नवीन सिरीज आणायची आहे आउटडोअर शूटची वगैरे, आणि ट्राय करीन तोपर्यंत इनडोअर व्हिडिओच्या माध्यमातून समोर यायचा प्रयत्न करीन आणि नवीन नवीन माहिती मिळवायचा प्रयत्न करीन. आणि ही जिज्ञासा, क्युरिओसिटी, जिज्ञासा म्हणतो आपण मराठीमध्ये खरं तर, ही जिज्ञासा जितकी वाढवता येईल तेवढं जास्त प्रयत्न करीन, कारण की क्युरिओसिटी असेल तर माणूस हुडकणार आहे आणि त्याच्यातनं माहिती बरीचशी मिळेल. तोपर्यंत आई भवानीचा आशीर्वाद आपल्या सर्वावर असाच असू देत. जय तुळजाभवानी, जय भवानी, जय शिवाजी.